नमो बुद्धाय, जय भीम. मी संघमित्ता आज बोधी वृक्षाची पाने या पुस्तकातून वसुबंधूबद्दल वाचणार आहे. वसुबंधू 370 इसवी. वसुबंधूचा जन्म चौथ्या शतकाच्या उत्तरार्धात चंद्रगुप्त विक्रमादित्याच्या शासनकाळात 305 ते 417 इसवी मध्ये पेशावर येथे झाला. त्यांच्या आईचे नाव प्रसन्नशील होते. दार्शनिक वसुबंधू आचार्य असंगाचे अनुज होते. ते ज्ञानप्राप्तीसाठी काश्मीरला गेले. वसुबंधू मध्यकालीन न्यायशास्त्राचे जनक दिग्नागचे गुरु होते. तसेच स्थिरमती, विमुक्तसेन, गुणप्रभ हे वसुबंधूचे शिष्य होते. सुप्रसिद्ध गुप्त सम्राट स्कंदगुप्ताची त्यावर फार कृपा होती. स्कंदगुप्तांनी आपला मुलगा नरसिंहगुप्ताला शिष्य बनविले. स्कंदगुप्तानंतर बालादित्य शासक झाल्यावर त्यांनी वसुबंधूस अयोध्येस बोलाविले. वसुबंधूंनी बरेच वर्ष तेथे राहून अनेक महत्त्वपूर्ण ग्रंथाची रचना केली. सांख्य मताचे आचार्य विधेयवासी यांच्या विचाराचे खंडन करण्यासाठी त्यांनी परमार्थ सप्तमिका या ग्रंथाची रचना केली. या ग्रंथावर खुश होऊन सम्राट स्कंदगुप्तांनी त्यांना 3 लाख सुवर्ण मुद्रा भेट दिली. त्या सुवर्णमुद्रेद्वारे वसुबंधूंनी अयोध्या येथे भिक्खुनिवासासाठी 3 विहार बांधले. बौद्ध दार्शनिकांमध्ये वसुबंधूचे नाव मोठे आहे. त्यांचा प्रत्यय बौद्ध न्यायशास्त्राच्या शासनेत दिसून येतो. वसुबंधूने त्रिपिटकाचा सारांश सोप्या व सुलभ भाषेत अभिधम्मकोश नावाने लिहिला. हा मागील 16 शतकामधील सर्वात जास्त वाचला जाणारा दार्शनिक ग्रंथ आहे. आजही तो जपान, चीन, तिबेट, मंगोलिया देशातील पाठ्यक्रमातील ग्रंथ आहे. महान भारतीय अनुवादक परमार्थ यांनी लिहिलेल्या वसुबंधू चरित्र आजही चीनी भाषेत अस्तित्वात आहे. वसुबंधू वैभाषिक व योगाचार वरील ग्रंथाचे प्रणेते होते. विज्ञानवादावर विज्ञप्तिमात्र सिद्धी नावाने 30 त्रिशिखा व 20 विशिखा नावाने दोन ग्रंथ प्रसिद्ध आहेत. वसुबंधू प्रभावी वक्ता होते. त्यांच्या वक्तृत्वाने प्रभावित होऊन नरसिंह गुप्त, बालादित्य सारखे अनेक लोक बौद्ध भिक्खू झालेत. बालादित्याने वसुबंधूंच्या ग्रंथावर खुश होऊन भरपूर दान दिले. वसुबंधूंनी त्या धनाने पेशावर, काश्मीर व अयोध्या येथे बौद्ध विहार निर्माण केले. त्यांनी 80 वर्षाच्या आपल्या आयुष्यात बौद्ध धर्म व दर्शनावर महान कार्य केले. 90व्या वर्षी उमर येथे आपल्या जन्मभूमीत त्यांचे निर्वाण झाले. साधू साधू साधू. तर आपणास वसुबंधूबद्दल ही माहिती कशी वाटली ते सांगावे आणि वाचण्यात माझं काही चूक होत असेल तर मी आपणा सर्वांची क्षमा मागते. साधू साधू.